अरे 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 बघा मित्रांनो, पंढरपूरमध्ये अंबिकानगरमध्ये पाणी शिरायला सुरुवात झालेली आहे. वरून उजनी धरणातून सत्तर हजार क्युसेक पाणी काल सोडण्यात आलं होतं, ते पंढरपूरमध्ये आता यायला सुरुवात झालेली आहे. बघा, तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. पंढरपूरला आपण कालच व्हिडिओ पंढरपूरचा सोडला होता खाल्ल्या फुलावरून, द जुना ऐतिहासिक दगडी फुलावरून ह्याच्याच बाजूला चिटकून आहे, तर त्यावर पाणी नुसतंच आलं होतं. या बाजूला पण तुम्हाला बघायला भेटेल, तर ती पण फुल पाण्याखाली गेलेलं आहे काल रात्रीच. आणि आज बघता तुम्ही पूर्णपणे पाण्याखाली फुल जाऊन रोडला पाणी लागलेलं आहे. या ठिकाणी काही मंदिरे, घरे, काय आसपासचे म्हणजे रानं वगैरे सर्व काय पाण्यामध्ये जायला सुरुवात झालेली आहे. बघा, वरून जे पाण्याचा विसर्ग सोडण्यात आलेला होता सत्तर हजारचा, तर ती पाणी पंढरपूरमध्ये यायला सुरुवात झालेली आहे. बघा, तुम्ही बघू शकता पाण्याला गती पण किती आहे, कसले स्पीडनं पाणी व्हायला लागलेलं आहे. आणि पुंडलिकाचं मंदिर तर सलग बघा जवळजवळ शंभरपेक्षाही जास्त दिवस झाले पाण्यामध्ये मंदिर आहे. जवळपास या दोन हजार पंचवीसच्या कालावधी पावसाळ्यामध्ये बघा जवळपास बघा कमीत कमी एक पाच ते सहा वेळा छोटे मोठे पूर येऊन गेले असतील. आणि दोन ते तीन वेळा आषाढी यात्रेच्या टायमाला म्हणा किंवा त्याच्या आधी एक दोन वेळा तर पाणी सोडलेलंच होतं उजनी धरणातून. तर बघू शकता तुम्ही यावेळेस पंढरपूरला इतका जे पूर आणि पाणी आलेलं आहे भरपूर प्रमाणात, तर तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. आणि याआधी पण आपण असेच व्हिडिओ अपलोड केलेले होते, ते पण तुम्ही बघितले असतीलच. आणि काल पण व्हिडिओ टाकलेला होता, कालचा जरी व्हिडिओ बघितला नसला तर चॅनल आपला ओपन करून तुम्ही बघू शकता काल पाणी किती कमी होतं आणि आज पाणी किती वाढलेलं आहे. तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण तीच दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही बघा सगळे काय पंढरपूरचे अंबिका नगरमधले घरं असतील किंवा आसपासचे रानं असतील किंवा शेती असेल किंवा प आपले चंद्रभागेचे मंदिर असतील, ती पाणीमध्ये गेलेले आहेत. तर भरपूर प्रमाणात बाहेर गावांना पण पूर आलेला आहे. तसंच पंढरपूरला आधी तर आला नव्हता एवढा, पण आता यायला सुरुवात झालेली आहे. बघा हळूहळू वर पाण्याचा प्रभाव भरपूर असल्यामुळे वरचं खडकवासला धरण असेल किंवा वीर धरण असेल, या वरच्या धरणातून उजनीला पाणी सोडल्यामुळं उजनी धरणातून हे पाणी चंद्रभागे नदीला सोडण्यात आलेलं आहे. बघा तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. हा यूट्यूब फॅमिली आलतो बघा चंद्रभागा नदीवरती, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आणि आपला व्हिडिओ कसा वाटतो तो कमेंट करून सांगा. जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा. आणि अजूनही आपल्या आय डीला बाकीचे व्हिडिओ अपलोड केलेले ते नक्की बघा. आणि व्हिडिओचा हेतू हेच होता की तुमच्यापर्यंत पंढरपूरला किती पाणी आलेलं आहे ते दाखवण्याचा, यामागे कोणताही दुसरा हेतू नव्हता. तर नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला ते मित्रांनो.